हे एक्झरसाईज थोडं वॉकिंग, थोडे स्टेप्स, थोडंसं वॉकिंग, थोडंसं स्टेप्स दिलेले आहेत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16. Relax. परत वॉकिंग जॉगिंग चालू ठेवायचं आहे मध्ये. तुम्ही ह्या स्टेप्स तुमच्या स्वतःच्या म्युझिकवरती तुम्ही म्युझिक लावून करू शकता. श्वास भरून घ्यायचा आहे, जाग्यावरती जॉगिंग वॉकिंग करायचं आहे. त्यानंतर सेम अपोजिट, याने कॅलरीज जरा फास्ट बर्न होतात, वेट लॉस लवकर होण्यासाठी मदत होते. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15. Relax. श्वास भरून घ्यायचं आहे. 10 15 20 काउंटिंग झाल्यानंतर मध्ये थोडंसं नॉर्मल ब्रिदिंग होईपर्यंत जाग्यावरती जॉगिंग वॉकिंग तुम्हाला करायचं आहे यामध्ये. यानंतर अल्टरनेट चेंज, दोन्ही हातवरती. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. Relax. श्वास भरून घ्या. म्युझिक लावलं तर तुम्हाला जरा फास्ट करता येईल यामध्ये. दोन्ही हात कमरेवरती, डावा पाय डावीकडे, उजवा पाय उजवीकडे. जास्तीत जास्त स्ट्रेचिंग करून बाहेर काढण्याचा प्रयत्न करायचा यामध्ये. याच्या पण काउंटिंग 10 ते 15 20 घ्यायचे आहेत. 3 क्रमांक दिलेले, 10 15 20. 10 बिगनर्सनी घ्यायचं आहे. ॲडव्हान्स लोकांनी जे नेहमी रोज एक्सरसाइज करतात त्यांनी 20 25 30 घेऊ शकतात. रिलॅक्स. एकदा उजवा पाय फोल्ड, एकदा डावा पाय फोल्ड, बेलीला धक्का मारायचा आहे, परत जागेवरतीच ठेवायचं. याने लोअर बेली फॅट कमी होतं. Proper counting 20 30. Yes, आता कमीत कमी 10 तर झाले असतील. आपण 10च्या पुढून काउंट करू. 1 11 12 13 14 15. रिलॅक्स.
ब्रेकमध्ये जॉगिंग वॉकिंग करायचं आहे आपल्याला प्रत्येक. यस, डावा पाय डावीकडे, उजवा पाय उजवीकडे, ओपन क्लोज हँडला आणि चेस्टचे इंचेस प्रॉपर कमी होतात. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. रिलॅक्स. श्वास भरून. हे बघा, प्रत्येक एक्झरसाईजचे बेनिफिट मी तुम्हाला सांगत आहे, जेणेकरून हात ओपन क्लोज केल्यानंतर आपल्याला चेस्टचे इंचेस कमी होतात. हे प्रॉपर तुम्ही रूल्स फॉलो करायचे आणि प्रॅक्टिस करायचे आहे सर्व एक्झरसाईजची. आणि डेली अल्टरनेट चेंज ह्या एक्झरसाईज चेंज केल्या पाहिजे, त्याच त्याच एक्झरसाईज करू नका. आता दोन्ही पाय एकसाथ समोर घ्यायचं, जुळवायचं, त्यानंतर बॅकला एकदा उजवा पाय बॅक, एकदा डावा पाय बॅक, त्यानंतर दोन्ही हात वरती. याचे बेनिफिट तेच आहे, छातीचे इंचेस कमी होतात, चेस्टचा पूर्ण कमी होतो, अंडरआर्म्सचा भाग कमी होतो आणि एल्बो स्ट्रेट, एकदम एल्बो स्ट्रेट ठेवा. यस, बॅकलाच पाय घ्यायचा आहे. चुकून काही काही लेडीजला थोडंसं बाय मिस्टेक होतं आहे, कुणाकुणाला नीचे प्रॉब्लेम्स आहेत, त्यामुळे त्यांनी तशा पद्धतीने एक्सरसाइज करतात. तुम्हाला ज्या एक्सरसाइज यामधल्या ज्या लेडीजच्या एक्सरसाइज योग्य वाटतात त्या तुम्ही त्या फॉलो करायचं त्यांना. यस, श्वास भरून घ्या. छोटे छोटे जम्पिंग घ्यायचं. ज्यांना नीचे प्रॉब्लेम आहे त्यांनी जम्पिंग बिलकुल घ्यायचं नाही आहे. साईड बाय साईड पाय उचलायचा आहे. 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15. रिलॅक्स. श्वास भरून घ्या. यानंतर थोडं ब्रिदिंग नॉर्मल होऊ द्या. यानंतर तुम्हाला सूर्यनमस्कार करायचे आहेत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. 1 2 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12. तुम्ही स्पीडनं केलं तरी चालेल, स्लोही केलं तरी चालेल. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12. Relax. श्वास पूर्ण भरून घ्या.